नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो आहोत नवसाला पावणाऱ्या अंधेरीचा राजा पाहण्यासाठी. तर चला बघूया. खूप भारी असा गेट बनवला आहे अंधेरीच्या राजाचा. आणि तुम्ही बघू शकता इथे खूप मोठी अशी लाईन लागलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंडळाने जे खूप छान असं काम केलं ते म्हणजे ना, इथे लाईनीमध्ये शेड लावलेली आहे. तर दुपारी कोण भाविक येत असतील किंवा पावसातून जर कोण भाविक येत असतील तर त्यांना उभं राहण्यासाठी इथे अशी शेड लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूपच शिस्तबद्ध अशी रांग आहे. आणि हे आहे बाप्पाचं मंडप. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे नवस फेडण्यासाठी तराजू सुद्धा ठेवला आहे. ज्यांचे ज्यांचे नवस असतात ते इथे फेडू शकतात. इथे खूप सुंदर असे झुंबर लावलेले आहेत आणि खूप सुंदर असे झुंबरचं डेकोरेशन केलेलं आहे. गणपती बाप्पाच्या मुकुटावर ऑर्किडच्या फुलांची खूप अशी सुंदर सजावट केलेली आहे आणि बाप्पाच्या हातावर दुर्व्याचे हार घातलेले आहेत. खूप सुंदर असं बाप्पा वाटतोय, तुम्ही पाहू शकता. इथे आलेल्या प्रत्येक भाविकाला बाप्पाच्या पायावर डोकं ठेवायची संधी मिळते.
अंधेरीच्या राजाचे सेलिब्रिटीजसुद्धा आवर्जून दर्शन घेतात.
आमचं छान आणि शिस्तबद्ध असं दर्शन झालेलं आहे. असा हा आमचा अंधेरीचा राजा आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला असंच प्रेम देत राहा.